गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर तुम्ही म्हणाल की आज एवढं सकाळी सकाळी तुमची बहीण निघाली कुठे? तर तुम्हाला सांगू का, आज माझ्या मुलाचा आहे शूट. हो, अल्बम शूट आहे. तर अं, तुम्हाला मी दाखवते माझा मुलगा.
Hi, good morning.
तर आज माझ्या मुलाचं छो अल्बम शूट आहे. तर अं, म्हणजे घरचंच आमचं सगळं काय असल्यामुळे तर तुम्ही support करत राहा आणि माझा व्हिडिओ संगे जोडून राहा. हिरो आता तयार आहे. मागे आता मुलींचा शूट चालू आहे.